सातत्याने तुमच्या पगारवाढीचा प्रश्न या ठिकाणी मांडत आहोत. नोव्हेंबर 2024पासून पगारवाढ मिळणार का? आज देवेंद्र फडणवीस साहेब ABP माझा या वृत्तवाहिनीला बोलताना नेमकं काय म्हणाले? मदतनीस यांचा पगार किती हजार रुपयांनी वाढेल? गटप्रवर्तक यांच्या पगारी संदर्भामध्ये आज काय चर्चा झाली? आणि लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म जे अंगणवाडी सेविकांनी भरलेले होते त्यांचे पगार कधी येणार? या संदर्भामध्ये आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मी तमाम asha व अंगणवाडी सेविकांना विनंती करेल की जर आमची माहिती चुकीची अथवा खोटी वाटली तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका, ही विनंती. तर महाराष्ट्रामधील तमाम asha व अंगणवाडी सेविकांना आमचा प्रणाम आहे. तुम्ही ज्या जिद्दीनं, कष्टानं खरं तर महाराष्ट्रामधील तमाम महिला व बालकांचं आरोग्य सुधारलेलं आहे. तुमच्या अथक परिश्रमांमुळेच महाराष्ट्रामधील सर्व महिला या ठिकाणी उत्तम आरोग्य, त्यांचं जीवनमान आणि बालकांचं उत्तम आरोग्य तुमच्यामुळेच आहे. ग्रामीण भागामधील चांगल्या, सुबक, उत्तम आरोग्याच्या धणी जर कोणी असतील तर त्या फक्त तुम्ही आहात आणि तुमच्यामुळेच, तुमच्या अथक परिश्रमांमुळे, तुमच्या अथक कार्यामुळं, तुमच्या निरंतर इतक्या जबरदस्त कार्यामुळं खरं तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं नाव लौकिक आरोग्य क्षेत्रामध्ये संपूर्ण देशामध्ये झालेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्राचं नाव मोठं करण्यासाठी प्रचंड कार्य करणाऱ्या माझ्या लाडक्या बहिणींना, अर्थातच asha व अंगणवाडी सेविका आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या माझ्या मदतनीस ताईंना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार आहे. होईल का या संदर्भामध्ये एक दिवसांपासून आपण चर्चा करत आहोत. खरं पाहिलं तर काल महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ABP news, ABP माझा हे जे मराठी न्यूज चॅनल आहे त्याला जी मुलाखत दिलेली आहे त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या बहिणींना केलेले जे वायदे आहेत, आमच्या बहिणींना दिलेलं जे वचन आहे ते पूर्ण करणार आहोत. त्यामुळं निश्चितच asha व अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढीचा प्रश्न निकाली लागेल असं या ठिकाणी समजलं जात आहे. माझ्या बहिणी असं म्हणतील की आम्हाला जी पगारवाढ झाली होती ऑलरेडी त्याचं काय? तर हे बघा, तुम्हाला जी ऑलरेडी पगारवाढ झालेली होती ती तर आहेचच, परंतु ती पगारवाढ खूप कमी आहे. आपण बघतो की 10 ते 15 हजार रुपयामध्ये, 13,000 रुपयामध्ये किंवा 15,000 रुपयामध्ये काही होत नाही. प्रोत्साहन भत्ता जरी आपल्याला मिळाला तरीसुद्धा आपण सध्याच्या जीवनाचा स्तराचा विचार केला तर लहान मुलांचं शिक्षण आहे, घराची संपूर्ण जबाबदारी आहे, आपल्याला सुद्धा वैयक्तिक जीवन आहे, म्हणून ते 10 ते 15 हजार रुपयामध्ये नेमकं कसं जीवन जगायचं हा मोठा प्रश्न आहे. त्यामध्ये मदतनीसांना तर मिळणारा पगार खूपच कमी आहे, म्हणजे 8,000 रुपये. त्यामध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की घराची जबाबदारी जरी घेतो म्हटलं, किराणा आणतो म्हटलं किंवा इतर काही गोष्टी करतो म्हटलं तर तो पगार खूप कमी पडतो. आणि म्हणून आपण प्रोत्साहन भत्ता जास्तीत जास्त मिळावा यासाठी तुम्ही सातत्यानं प्रयत्नरत असता. परंतु शासनानेच जर ही पगारवाढ केली तर ते अधिक चांगलं होईल. आणि त्यामुळं शासनाला देखील माहीत आहे की asha व अंगणवाडी सेविका यांच्या बळावरती आपण खूप काही अचीव करू शकतो. महाराष्ट्राने आरोग्य क्षेत्रामध्ये आणि महिला व बालकांच्या पोषणाच्या संदर्भामध्ये संपूर्ण देशभरामध्ये जे नाव कमवून ठेवलेलं आहे तर ते केवळ आणि केवळ asha व अंगणवाडी सेविका यांच्या अथक परिश्रमांमुळे शक्य झालेलं आहे. त्यामुळे शासनाला देखील माहीत आहे की आपण asha व अंगणवाडी सेविका यांना उचित मानधन दिलं गेलं पाहिजे. आणि म्हणूनच महायुतीने इलेक्शनपूर्वी asha व अंगणवाडी सेविकांचा पगार 15,000 रुपये करण्याचं या ठिकाणी जाहीर केलं होतं. आणि निवडणूक झाल्यानंतर लगेचच माननीय एकनाथराव शिंदे असतील, अजितदादा पवार असतील आणि सध्याचे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या सर्वांनी या गोष्टीचा पुनरुच्चार केला आणि सांगितलं की लाडक्या बहिणींमुळं आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जिंकून आलेलो आहोत. आणि म्हणून त्यांच्या उपकारांची परतफेड करण्यासाठी त्यांनी आम्हाला जे दिलेले आहेत आशीर्वाद, त्या आशीर्वादाची आता परतफेड करण्याची वेळ आलेली आहे. आणि आम्ही निश्चितच पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीपासूनच त्यांच्या न्याय हक्कासाठी, त्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या अस्तित्वासाठी, त्यांना प्रोत्साहन मिळवून देण्यासाठी, त्यांना अधिक बळकटी प्राप्त करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि काही झालं तरी चालेल, परंतु आम्ही दिलेले वचन पूर्ण करू असं त्यांनी सांगितलं. आणि त्यामुळं नोव्हेंबर 2024 पासून पगारवाढ होईल अशा प्रकारची आपल्याला माहिती मिळत आहे. त्यामुळं या ठिकाणी asha व अंगणवाडी सेविका यांच्या पगारी वाढीचा निर्णय त्या ठिकाणी निश्चितपणानं होईल, यामध्ये काहीही शंका नाही. बहिणींनो, तुम्हाला माहिती आहे की अनेक दिवसांपासून कोणी 2,000वर, कोणी 3,000 रुपयावर, कोणी 4,000 रुपयावरती काम केलेलं आहे. आयुष्याची 10-10, 20-20 वर्ष शासनाने दिलेले सगळे कार्य पूर्ण केलेले आहेत. शासनाने दिलेल्या सर्व जबाबदाऱ्या, प्रशासनाने सांगितलेले सर्व कामं आपण नेटाने या ठिकाणी पार पाडलेले आहेत. आणि त्यामुळं आता ज्या वेळेला इतक्या वर्षानंतर आपल्या मेहनतीला फळ येत आहे, तर तो 15,000 रुपये पगार जर उशिरा मिळाला तर अनेक asha व अंगणवाडी सेविका अशा आहेत की ज्यांना आता त्यांचे रिटायरमेंटचे दिवस आलेले आहेत, ते काही दिवसांमध्ये रिटायर होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये ते रिटायर न होता त्या ठिकाणी लवकरात लवकर त्यांचा पगार नोव्हेंबर 2024 पासूनच देण्यात यावा आणि त्यांना निवृत्तीनंतर त्यांच्या जीवनाला स्थैर्य प्राप्त करून देण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच पेन्शनसुद्धा मिळावी अशा प्रकारची मागणी आता होत आहे. अनेक आमच्या आशा व अंगणवाडी सेविका अशा आहेत की ज्यांनी कोरोना काळामध्ये प्रचंड काम केलं. ते करत असताना त्यांना कोरोनाची लागण झाली. प्रत्येक गावाचा डेटा जमा करण्याची जबाबदारी त्या ठिकाणी आशा आणि अंगणवाडी सेविकांवर होती. आणि त्या काळामध्ये ज्यावेळेला शासनाला डेटा द्यायचा होता तर त्यावेळेला माझ्या अनेक आशा व अंगणवाडी सेविकांचा कोरोनाची लागण झाल्यामुळं मृत्यू त्या ठिकाणी झाला आणि ते गेल्याच्या नंतर त्यांच्या कुटुंबाला कोण सांभाळेल हा मोठा प्रश्न होता. आणि म्हणून या ठिकाणी पेन्शन खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर सानुग्रह अनुदान म्हणजे जर समजा ड्युटीवर असताना त्या ठिकाणी काही झालं तर आमच्या कुटुंबाला त्या ठिकाणी त्याचं निश्चितच मोबदला मिळाला पाहिजे आमच्या जीवाच्या बदल्यामध्ये, तर ती सुद्धा मागणी आपण शासनाकडे सातत्याने करत आहोत. मदतनीस ह्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये कार्य करतात, त्यांनासुद्धा जे मिळणारं मानधन आहे ते कमी आहे आणि म्हणून त्यांच्या पगारामध्ये किमान 3 ते 4 हजार रुपयांची वाढ व्हायला पाहिजे अशी आपण मागणी करत आहोत. मदतनीस पगार कमीत कमी 3 ते 4 हजार रुपयांनी वाढली पाहिजे, तेव्हाच त्यांना फायदा होईल, नाहीतर 8 हजार रुपयामध्ये सध्या काही होत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी आयुक्तसुद्धा म्हणालेले आहेत की आम्ही लवकरात लवकर त्यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये निर्णय घेणार आहोत. लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म जे अंगणवाडी सेविकांनी रात्रंदिवस एक करून नेट चालत नव्हतं, महिलांचे महिलांचे थवे या ठिकाणी घरामध्ये येत होते, किती जणींचे फॉर्म भरावे असं कळत नव्हतं. त्यावेळेला माझ्या अंगणवाडी सेविकाताईंनी जेवण बाजूला ठेवलं, परंतु त्या ठिकाणी फॉर्म भरून घेतले, कारण की प्रत्येक मायमाऊलीला न्याय भेटला पाहिजे म्हणून त्यांनी सातत्याने प्रयत्न करून त्या ठिकाणी त्यांचे फॉर्म भरून घेतले. अनेक अशा सेविका, अंगणवाडी सेविका यांनी तर जेवणसुद्धा केलं नाही लाडकी बहीण योजनाचे फॉर्म भरणं सुरू होत असताना, कारण की महिलांच्या महिला घरी यायच्या, लाडक्या बहिणी घरी येऊन बसायच्या की नाही आहे आमचा ऑनलाईन फॉर्म नाही भरला जात आहे, त्या ठिकाणी OTP नाही येत आहे म्हणून तुम्ही आमचा फॉर्म भरा. मग त्यांचे कागदपत्र जमा करा, आधार कार्ड जमा करा, कोणाचं बँकेचं खातं नसायचं त्यांना समजावून सांगा. अनेक लाडक्या बहिणीसुद्धा त्यावेळेला अंगणवाडी सेविकांच्या मागेच, म्हणजे अंगणवाडी सेविका कुठेही गेल्या, किराणा आणायला जरी गेल्या तरी त्यांच्या पाठीमागेच होत्या. इतकी त्या ठिकाणी परिस्थिती गंभीर झालेली होती लाडकी बहीण योजना सुरू असताना. परंतु अंगणवाडी सेविकांनी काही म्हटलं नाही आणि त्यांनी शासनाने दिलेल्या सूचनेनुसार फॉर्म भरून घेतले. आता शासनाने प्रथमतः त्यांच्या खात्यावरती ते पैसे जमा करायला पाहिजे, कारण की अनेक दिवसांपासून ते पैसे बाकी आहेत. कारण की लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यावरती 7,500 रुपये जमा झाले, परंतु ज्या अंगणवाडी सेविकांनी फॉर्म भरले त्यांनाच अजून पैसे मिळाले नाहीत, ही मोठी गोष्ट आहे त्यामधली. आणि म्हणून अंगणवाडी सेविकांना त्यांच्या न्याय हक्काचे पैसे मिळाले पाहिजे, त्यांच्या कामाचा मोबदला योग्य पद्धतीने मिळाला पाहिजे, यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत आहोत आणि ते निश्चितच होईल. त्यांच्या प्रयत्नांना लवकर यश मिळेल अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा आहे.
तुम्हाला काय वाटतं या संदर्भामध्ये ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.